सुनसगाव येथील सर्वसाधारण ग्रामसभेत शांततेत चर्चा. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथे सर्वसाधारण ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली व मंजुरी देण्यात आली. लवकरात लवकर 15व्या वित्त आयोगातून गावात विकास कामे होणार आहेत. तसेच तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी प्रवीण चौधरी यांची निवड करण्यात आली. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.
2 लाख रुपये आपण त्याच्यावर सुचवलेले आहे. सार्वजनिक शौचालय बांधकाम, मागच्या वेळेस महिलांचा अर्ज होता. सार्वजनिक शौचालयाचं देखभाल, दुरुस्ती आणि बांधकामाच्यासाठी आपण 2,90,000 रुपयाची तरतूद केलेली आहे. शासनाच्या निकषाप्रमाणे घनकचरा व्यवस्थापनाबाबत उपाययोजना करणे हे 1,23,905 रुपये आपण याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. साठी जर कुठे शक्य गटार नसेल, बांधकाम करणं गटार नसेल, तर समजा आपण शोष खड्डे, निमुळती गली असली काही तरतूद केलेली आहे त्यात. पाणी पुरवठा योजना देखभाल दुरुस्ती, आपल्याला लिकेज होत राहतात, मोटर पंप वगैरे जळत राहतात काही, तर ते 2,50,000 रुपये आपण सुचवलेले आहेत. पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी वॉल, मोटर पंप, वीज पंप.